हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ॲडव्होकेट आई तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकसंख्या ही तशी फार कमी होती. या कमी लोकसंख्येच्या मानाने वेगवेगळ्या गावांमध्ये लोकांकडे असलेल्या इनाम जमिनी किंवा वैयक्तिक जमिनी यांचे क्षेत्र देखील फार मोठे होते. मग अशावेळी गावातील इतर जे लोक होते ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नव्हती, अशा लोकांनी आपल्या एक उत्पन्नाचे नवे साधन आणि उदरनिर्वाहासाठी म्हणून ज्यांच्याकडे जमिनी आहेत अशा लोकांकडून त्या जमिनी कसण्यासाठी घेण्यास सुरुवात केली आणि यातूनच या जमिनी वर्षानुवर्षे त्या व्यक्तींकडून कसल्या गेल्या आणि मगच कसेल त्याची जमीन हे तत्व उदयास आले आणि या कसेल त्याची जमिनी या तत्वातूनच कुळ कायदा देखील तयार झालेला आहे. आता हा कुळ कायदा का तयार झाला, तर अशा लोकांनी ज्या व्यक्तींकडून जमिनी घेतल्या होत्या त्या व्यक्तींना कालांतराने या जमीन मालकांपासून त्रास व्हायला लागला किंवा त्यांची आर्थिक पिळवणूक व्हायला लागली आणि अशा परिस्थितीमध्ये या लोकांचे पर्यायाने या कुळांचे संरक्षण करण्यासाठी कुळ कायदा अस्तित्वात आला. मित्रांनो, एकोणीसशे एकोणचाळीसच्या कुळ कायद्यानुसार सर्वप्रथम सात बाऱ्यावर या कुळांची नावं नोंदवली गेली आणि यानंतर या कुळ कायद्यालाच एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस असे नाव देण्यात आले. हा कायदा अस्तित्वात आला. यानंतर दोन हजार बारा साली या कायद्याचे नाव बदलले आणि महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम असे या कायद्याला नाव देण्यात आले. यालाच आता आपण संक्षिप्त स्वरूपात कुळ कायदा असे म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच कुळ कायद्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कुळ म्हणजे काय किंवा ओव्हरऑल कुळाची संकल्पना ही अत्यंत क्लिष्ट आणि मोठी आहे, परंतु तुमच्यासाठी हा क्लिष्ट असलेला कुळ कायदा मी अत्यंत सोप्या शब्दामध्ये आणि त्यातले बारीक बारीक पॉइंट्स देखील समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु एका व्हिडिओमध्ये हे पूर्ण कुळ कायदा समजावून घेणे आणि त्याविषयीच्या प्रश्नांना उत्तर देणे शक्य नाही, म्हणून मी कुळ कायदा सिरीज अशी तीन भागांमध्ये केलेली आहे. आज आपण पहिला भाग बघणार आहोत. सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम कुळ म्हणजे काय ते बघूया. दुसऱ्या व्यक्तीच्या मालकीची शेतजमीन प्रत्यक्ष कसणारा जो व्यक्ती असेल त्याला आपण कुळ म्हणतो. कुळाबाबतच्या सर्व नोंदी या गाव नमुना सात अ मध्ये उजवीकडील कुळ खंड व इतर अधिकार या रकान्यात नमूद केलेल्या असतात. आता यानंतर आपण कुळाचे प्रकार कोणते याबद्दलची माहिती घेऊया. सर्वप्रथम येतं ते कायदेशीर कुळ. महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम यानुसार कायदेशीर कुळ म्हणून अशा व्यक्तीला मान्यता दिली जाते जी व्यक्ती दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीररित्या कुळ या नात्याने कसत असेल. अशी व्यक्ती जमीन प्रत्यक्षात कसत असेल. जमीन मालक आणि ही व्यक्ती यांच्यामध्ये करार झालेला असेल. जमीन कसण्याच्या बदल्यात ही व्यक्ती जमीन मालकास नियमितपणे खंड देत असेल आणि जमीन मालक तो खंड स्वीकारत असेल. ही व्यक्ती जमीन मालकाच्या कुटुंबातील नसेल आणि या व्यक्तीकडे ती जमीन गहाण नसेल. ही व्यक्ती पगारावर ठेवलेला नोकर नसेल आणि ही व्यक्ती जमीन मालकाच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष देखरेखीखाली जमीन कसत नसेल तर अशा सर्व व्यक्तींना कायदेशीर कुळ म्हणून ओळखले जाते. आता नंबर दोन येतं ते म्हणजे संरक्षित कुळ. एकोणीसशे एकोणचाळीसच्या कुळ कायद्यानुसार एक जानेवारी एकोणीसशे अडतीस पूर्वी सतत सहा वर्षे कुळ म्हणून जमीन कसणारी व्यक्ती तसेच एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी सतत सहा वर्षे कुळ म्हणून जमीन कसणारी व्यक्ती आणि त्याचबरोबर एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कुळ म्हणून जमीन कसणाऱ्या व्यक्ती अशा सर्व व्यक्ती या संरक्षित कुळ म्हणून ओळखल्या जातात. आता नंबर तीनला येतं ते म्हणजे कायम कुळ, यालाच मिराशी कुळ असे म्हटले जाते. एकोणीसशे पंचावन्नमध्ये कुळ कायद्यात सुधारणा येण्यापूर्वी ज्या व्यक्तींना वहिवाटीमुळे, रूढीमुळे किंवा न्यायालयीन निकालामुळे कायम कुळ ठरवले आहे अशा सर्व व्यक्ती कायम कुळ म्हणून ओळखल्या जातात. यानंतर नंबर चार येतं बेदखल कुळ. कुळाने जर काही गोष्टींमध्ये किंवा नियमांमध्ये कसूर केली असेल तर या कुळाला कुळ या नात्याने बेदखल केले जाते आणि अशाच कुळाला बेदखल कुळ म्हटले जाते. आणि यानंतर सर्वात शेवटी येतं ते म्हणजे पोटकुळ. असे कुळ जे काही कारणामुळे कुळाने पट्ट्याने ठेवलेले असते असे पोटकुळ कुळाप्रमाणेच पट्ट्यांवर कुळाची जमीन कसत असतो. जर कुळ अज्ञान असेल किंवा अपंग असेल किंवा सैन्यदलात नोकरीस असेल तर अशा कुळांच्या जागी एखादी व्यक्ती जमीन कसत असेल तर त्या व्यक्तीला पोटकुळ म्हणून ओळखले जाते. पोटकुळ हे ज्यावेळी बत्तीस ग नुसार जमीन खरेदी करण्यास पात्र होतो त्यावेळी त्या जमिनीचे ठरलेल्या किमतीमधील खंडाच्या सहा पट एवढी रक्कम पोटकुळाने जमीन मालकास एक रकमी किंवा रोख रूपात द्यायची असते आणि उर्वरित संपूर्ण रक्कम त्या कुळास द्यावयाची असते. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कुळाची जमीन वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतरित करता येते का? कुळाच्या जमिनीचे भोगवटादार वर्ग दोन मधून भोगवटादार वर्ग एक मध्ये रूपांतर करायचे असेल किंवा सात बारा उतार्यावरील संरक्षित किंवा कायम कुळ ही नोंद काढायची असेल तर तसा अर्ज तहसीलदार कार्यालयात करता येतो. हा अर्ज तुम्ही तहसीलदार कार्यालयात केला की तलाठी मंडळ अधिकाऱ्यांकडून रिपोर्ट मागून घेतात. या जमिनीसंबंधी कोणाचाही काही आक्षेप आहे का हे पाहण्यासाठी जाहीर निवेदन दिले जाते. संबंधित व्यक्तींना सुनावणीसाठी बोलवले जाते. सर्व कागदपत्रे व पुरावे नीट असतील तर जवळपास एक महिन्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होते आणि सात बारा उतार्यावरील कुळ असा शेरा निघून जातो आणि भोगवटादार वर्ग दोनच्या जागी भोगवटादार वर्ग एक असे नमूद केले जाते. यामध्ये जो अर्जदार आहे फक्त त्याच्याच जमिनीच्या हद्दीपर्यंत वर्ग एक असे नमूद केले जाते. म्हणजे जर संपूर्ण गटाचा कुळ असेल तर संपूर्ण गटाच्या नावासमोर वर्ग एक असे लावले जात नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात ते बघूया. नंबर एक, संबंधित जमिनीचे एकोणीसशे साठ पासूनचे सातबारा उतारे. नंबर दोन, सातबारावरील सर्व फेरफार नोंदी. नंबर तीन, खासरा पत्रक. नंबर चार, कुळाचं प्रमाणपत्र. नंबर पाच, कुळाचं चलन आणि नंबर सहा, कुळाचा फेरफार. आता यामध्ये मी खासरा पत्रक असा उल्लेख केला आहे, तर खासरा पत्रक म्हणजे नक्की काय हे मी तुम्हाला अगदी दोन ओळींमध्ये थोडक्यात सांगते. बंदोबस्त योजनेअंतर्गत दोन हजार दहा साली जमिनीची मोजणी करून व जमिनीचे अभिलेख तयार करून जमिनींना सर्वे नंबर देण्यात आले. सात बारा उतारा येण्यापूर्वी ज्या पत्रकात या जमिनीच्या अभिलेखांची नोंद ठेवण्यात आली त्यालाच खासरा पत्रक असे म्हटले जाते.
आता कोणत्या घटकाच्या जमिनीवर कुळ कायदा लागू होत नाही ते बघूया. मित्रांनो, समाजातील काही वर्ग असा आहे की ज्या वर्गाला आपल्या मालकीची शेतजमीन करण्याइतपत देखील शक्ती नसते किंवा शक्ती असली तरी परिस्थितीमुळे शेतजमीन जातीने कसणे शक्य होत नाही. तेव्हा उदरनिर्वाह करण्यासाठी अशा व्यक्ती इतर व्यक्तींना शेती करण्यासाठी देतात. अशा जमिनीवर कुळ कायदा लागू झाला तर अशा व्यक्तींना उदरनिर्वाह करणे अवघड होईल, अशक्य होऊन जाईल. या सर्व गोष्टींचा विचार करून कुळ कायदा नियमाला अपवाद म्हणून खालील घटकांच्या जमिनीवर कुळ कायदा लागू होत नाही. नंबर एक विधवा, नंबर दोन शरीराने दुर्बल असणारी व्यक्ती, नंबर तीन मनाने दुर्बल असणारी व्यक्ती आणि नंबर चार सैन्यदलात काम करणारी व्यक्ती. मित्रांनो, ही होती कुळ कायद्याबद्दलची अगदी बेसिक माहिती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये याच कुळ कायद्याचा दुसरा भाग घेऊन. धन्यवाद.